श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्ही स्वामींचे 11 गुरुवार करताय किंवा 9 गुरुवार करताय, हे गुरुवार करत असताना एखाद्या गुरुवारी चतुर्थी आली, अमावस्या आली किंवा एकादशी आली तर तो गुरुवार जो आहे तो आपल्या 11 गुरुवारमध्ये किंवा 9 गुरुवारमध्ये काउंट करायचा का, याचं उत्तर देणार आहे. त्याचबरोबर तुमचे उद्यापनासंदर्भात किंवा पिरियड्स आले तर, सुतक आलं तर, गावाला गेलो तर, चुकून कधी परान्न घेतलं तर, किंवा कधी जर एखादा गुरुवार मोडला तर, किंवा तुम्ही नॉनव्हेज खात नाही पण आमच्या घरातली मंडळी नॉनव्हेज खातात, मग आम्ही गुरुवार करू शकतो का, आणि बऱ्याच प्रश्नांची उत्तरं. त्याचबरोबर एक खूप मोठा प्रश्न की बरेच जण ताई व दादा असे आहेत की त्यांनी स्वामींचे गुरुवार केलेले आहेत पण त्यांना अनुभव आलेला नाहीये, त्यांचं काम झालेलं नाहीये. मध्यंतरी मी स्वामींच्या 11 गुरुवारचा व्हिडिओ केला होता तर त्याच्यावर एक दोन अशा कमेंट होत्या की ताई करून पण आम्हाला काही फायदा झाला नाही, तर तुम्हाला फायदा का झाला नाही आणि काय केल्यावर फायदा होईल, अशा सगळ्या तुमच्या ज्या क्वेरीज आहेत तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. आणि अगदी निसंकोचपणे यानंतर तुम्ही स्वामींचे 11 गुरुवार किंवा 9 गुरुवार कराल आणि तुम्हाला त्याचे अनुभव सुद्धा 100% काय अगदी 1001% येतील. आता सुरुवात आपण याच्यावरूनच करूया की तुम्ही 11 गुरुवार केले पण तुम्हाला अनुभव का आला नाही. तर सगळ्यात पहिली गोष्ट बघा, हे सोडून द्या की मी 11 गुरुवार केले म्हणजे मला अनुभव आलाच पाहिजे, 11 गुरुवार केले म्हणजे मी स्वामींवर उपकार केले, आता 11 गुरुवार स्वामी मी केले, तुम्ही माझं हे काम केलंच पाहिजे. आता याच्यातच तुमच्या या गोष्टीमुळे, तुमच्या मीपणामुळे तुम्हाला अनुभव आलेला नाही. आता तुम्ही म्हणाल की त्याच्यामध्ये काय, मी फक्त माझं काम व्हावं म्हणून केले आणि 11 गुरुवार झाले, माझं काम झालं नाही म्हणून मी म्हणत आहे. तर पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही म्हणत आहात की माझं काम झालं नाही, मला 11 गुरुवारचा अनुभव आला नाही, तर इथेच तुम्ही समजून जा की हे 11 गुरुवार तुमचा स्वामींवर विश्वास आहे म्हणून तुम्ही केले नाही. तुम्ही स्वामींचे सेवेकरी आहात किंवा तुम्ही स्वामींना शरण गेले आहात म्हणून तुम्ही केले नाही. तुम्ही हे 11 गुरुवार का केले होते, कशासाठी केले होते की फक्त आणि फक्त माझं हे काम व्हावं. त्या एखाद्या व्यक्तीचे 11 गुरुवार केल्याने त्यांचं हे काम झालं, मी इकडे ऐकलेले त्यांनी 11 गुरुवार केले त्यांचं हे काम झालं म्हणून तुम्ही 11 गुरुवार केलेले आहे. तुमच्या मनात ना स्वामींबद्दल भाव ना भक्ती ना काहीच नाही, फक्त कोणीतरी सांगितलंय, सेम कॉपी सेम रट्टा, त्यांनी जसं सांगितलं तसं इकडे केलं आणि प्रत्येक गुरुवारी देवपूजा करताय, पूजा करताय, पूजा मांडणी करताय, पण त्याच्यामध्ये तुमचा भाव नाही, तुमची भक्ती नाही. तुमच्या मनामध्ये काय की आज माझा दुसरा गुरुवार आहे, माझं काम झालं नाही, आज माझा चौथा गुरुवार आहे, माझं काम झालं नाही, आज माझा 11वा गुरुवार आहे, माझं काम झालं नाही.
कारण जेव्हा आपल्या मनामध्ये श्रद्धा असते, भक्ती असते, तेव्हा मी करून सुद्धा माझं काम झालं नाही हे आपल्या मनात येतच नाही. का येत नाही? कारण मनामध्ये तो विश्वास असतो, ठीक आहे माझं आज झालं नाही, महाराज बघून घेतील, मी महाराजांना सांगितलं आहे, महाराज माझं काम करतील, आज नाही झालं उद्या होईल, उद्या नाही झालं परवा होईल, पण 100% महाराज करतील. कारण का की मी महाराजांना सांगितलं आहे, माझा महाराजांवर पूर्ण विश्वास आहे आणि महाराज माझं हे काम करतील. आणि हा विश्वास मनामध्ये ठेवून आपण आपापल्या कामाला लागतो. सेम आता बघा, मी गुरुचरित्र पारायण प्रत्येक महिन्याला करते, तर मी असं काही हे करत नाही, चला ह्या महिन्यात गुरुचरित्र पारायण केलं मग मला अनुभव आला का, पुढच्या महिन्यात केलं त्याचा मला अनुभव आला का, त्याच्या मागच्या महिन्यात केलं त्याचा मला अनुभव आला का, नाही. माझं काम काय आहे? गुरुचरित्र पारायण करणं आणि आपले जे काम आहेत, आपले जे कर्म आहेत ते व्यवस्थित करणं. कोणाचं चांगलं करणं होत नसेल तर कोणाचं वाईट करण्याच्या सुद्धा भानगडीत पडायचं नाही. आपली सेवा, आपले काम व्यवस्थितपणे करायचं, कुटुंब वगैरे सगळं सांभाळायचं, हे माझं काम आहे ना की मग महाराजांनी केलं का, करतील का, मग मी एवढे पारायण केलं मी का, माझा महाराजांवर विश्वास आहे, मी करते ना सेवा, महाराज बघून घेतील, चला आला ना प्रॉब्लेम, महाराज बघून घेतील, करतील काय करायचं ते. पण ते सोल्युशन करण्यासाठी मग आपण पण हातावर हात ठेवून नाही बसायचं, महाराज करतील. आपले कर्म आहेत, महाराजांनी आपल्याला बुद्धी दिली आहे, चांगले विचार करण्याची शक्ती दिली आहे, मग आपल्या गोष्टी याच्या थ्रूच होत असतात. कधी आपल्या माइंडमध्ये काही गोष्टी येतात, आपल्याला काहीतरी अचानक कोणीतरी भेटतं, ते सांगतं, मग असे क्लू जे असतात ते आपण ओळखायचे असतात. डायरेक्ट महाराज तुमच्या समोर येऊन चला चल बाळा आता तुझे सगळे प्रश्न मिटले, आता तुझे सगळे दुःख संपले, आता तुला सुखच सुख आहे, असं कधी होत नसतं. मग याच्यासाठी तुम्ही जगाच्या पाठीवर कोणती जरी सेवा केली तरी तुम्हाला अनुभव येणार नाही. हे 11 गुरुवार, हे पारायण, हे स्तोत्र, मंत्र म्हणजे हे काय आहे? भगवंताशी जोडण्यासाठी एक मीडियम आहे, एक माध्यम आहे की ह्या 11 गुरुवारच्या माध्यमातून आपण महाराजांशी जुडू, त्यांच्या जवळ पोहोचू, आपल्या ज्या भावना आहेत त्या आपण महाराजांपर्यंत पोहोचवू आणि विश्वास ठेवू. कारण तुम्ही कळतपणे न कळतपणे तुमचा विश्वास असेल किंवा तुमचा विश्वास नसेल तरी सुद्धा तुम्ही जर एक वेळा जरी कधी श्री स्वामी समर्थ म्हटलं असेल, एक वेळा जरी तुम्ही कधी श्री गुरुदेव दत्त म्हटलं असेल, महाराज तुम्हाला व्याजासकट ते परत करतात. कारण महाराज देण्यासाठी आहेत, त्यांना काही नकोय. बरेच जण बघा आता ही भली मोठी पूजा मांडणी करतात, रोज एक वस्त्र महाराजांना अर्पण करा, महाराजांना हे पाहिजे, महाराजांना फुलं पाहिजे, महाराजांना ते पाहिजे. महाराजांना काही नकोय.
तो मार्केटिंगचा फंडा आहे, तो तुमचा भाव आहे. आणि आजकाल ते आपण आपला भाव म्हणून सुद्धा करत नाही, दुसऱ्यांना चांगलं दिसावं, दुसऱ्यांनी म्हणावं की किती छान पूजा आहे, किती चांगलं हे आहे, म्हणून आपण हे करतोय. आपली भक्ती राहिली एकीकडे, आपला भाव राहिला एकीकडे, सेवा राहिली एकीकडे आणि ट्रॅक सोडून आपण दुसरीकडे जातोय, म्हणून तुम्हाला अनुभव येत नाहीत. आता मी हे एवढं डिटेल हे का सांगितलं बघा सुरुवातीला, याच्यासाठीच की ही गोष्ट जर तुम्ही समजली ना की जगातली मग कोणतीच सेवा नाही की तुम्ही ती केली आणि तुम्हाला अनुभव येणार नाही, म्हणून मी ह्या गोष्टी एवढ्या क्लिअर सांगते. तुम्हाला नुसतं उपाय ऐकायचा असेल, हजारो लाखो व्हिडिओ आहेत, चॅनल आहेत युट्यूबवर, तुम्ही बघा, पण मी ह्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या हे तुम्हाला कोणीच सांगणार नाही आणि हा मेन क्रक आहे, याच्यामुळे तुम्हाला अनुभव येत नाही. प्रत्येकाची भक्ती करण्याची आपापली एक वेगळी पद्धत असते. भक्ती कधीच कोणाची बघून करायची नसते. महाराजांना फक्त तुमचा विश्वास, तुमचा भाव आणि किती अंतकरणापासून तुम्ही त्यांना प्रार्थना करताय, सेवा करताय हे महत्वाचं आहे. पूजा मांडणी एवढी भली मोठी केली पण तुम्ही सारामृतच वाचलं नाही, तुम्ही 11 माळी जपच केलं नाही, तुम्हाला अनुभव कसा येणार? स्वामींना तुम्ही किती पूजा मांडली याच्याशी घेणं देणं नाही, तुम्ही सेवा काय करताय याच्याशी घेणं देणं नाही. आणि सेवा काय करताय ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही किती मनापासून सेवा करताय. तुम्ही 11 माळी जप करताय, तुम्ही स्वामी सारामृताचा पाठ करताय, त्याच्यातलं 1 मिनिट तरी तुमचं मन एकाग्र होत आहे का? सेवा करताना जेव्हा तुम्ही महाराजांशी एकरूप होता तेव्हा ती सेवा महाराजांपर्यंत पोचते आणि तेव्हा आपल्याला अनुभव येतात. तुम्ही पूजा मांडणी करू नका, तुम्ही उपवास करू नका, काही न करता फक्त तुम्ही स्वामींचे 11 गुरुवार करा. तो व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्या पद्धतीने तुम्ही करा. उपवास करणं होत नाही ना, नका करू. तुमच्याकडे जागा नाही, तुम्हाला पूजा मांडणी होत नाही, पूजा मांडणी करू नका. अगदी देवघरामध्ये जो महाराजांचा फोटो आहे, मूर्ती आहे, त्याच्या सकाळी फक्त त्याच्यावर अभिषेक करा, पूजा वगैरे करा आणि गुरुवार जसे असतात तसे करा. स्वामींचा तुम्हाला अनुभव येणार. कारण महाराजांना पूजा वगैरे काय, तुमचा उपवास काही नको, महाराजांना तुमचा भाव, तुमची भक्ती महत्वाची आहे. आणि हीच गोष्ट आजकाल लोक सांगत नाहीत, बाकीच्या भरमसाठ गोष्टी सांगतात आणि मग आपल्याला सेवेचा अनुभव येत नाही. सांगायचं म्हटलं या विषयावर तर अजून खूप तुम्हाला समजून सांगावं लागू शकतं, पण आता हा मोठा झालाय, आता यालाच बरेच जण म्हणतील की बापरे लेक्चर दिलं, हे सांगितलं, पण ही जी गोष्ट सांगितली आहे ना ती महत्वाची होती. आता ही गोष्ट क्लिअर झाली की यामुळे तुम्हाला अनुभव येत नाही. जे काही करायचे ते विश्वासाने करा, तुम्हाला 100% अनुभव येईल. अगदी गुरुवार होण्याच्या आत तुम्हाला अनुभव येईल. त्यानंतरचं पुढचं म्हणजे की आता समजा एखाद्या गुरुवारी अमावस्या आली तर काय करायचं? अमावस्या आली तर त्या दिवशी ज्या पद्धतीने आपण पूजा मांडणी, पूजा तुम्ही जसं काही जे करता ते सगळं करायचं, ते सगळं करायचं आणि तो गुरुवार सुद्धा तुम्हाला काउंट करायचा आहे. तो गुरुवार सोडायचा नाही, तो गुरुवार काउंट करायचा. पण समजा आता चतुर्थी आली आणि एकादशी आली आणि तुम्हाला चतुर्थी किंवा एकादशीचा उपवास आहे, तर मात्र तुम्ही तो 11 गुरुवारमध्ये काउंट करायचा नाही. आणि एखाद्या गुरुवारी चतुर्थी किंवा एकादशी आली आणि तुम्हाला चतुर्थीचाही उपवास नसतो, एकादशीचाही उपवास नसतो, तर तुम्ही तो गुरुवार काउंट करू शकता. 11 गुरुवार करत असताना मध्ये अमावस्या आली म्हणजे तो गुरुवार सोडून द्यायचा का? नाही, तो गुरुवार धरायचा, तो गुरुवार काउंट करायचा. फक्त काय आहे की अमावस्येच्या दिवशी जर गुरुवार असेल तर त्या गुरुवारपासून तुम्ही गुरुवार करायला सुरुवात करायची नाही. असं म्हटलं जातं की कोणतंही शुभ कार्य अमावस्येच्या दिवशी करू नये. एक पूर्वीपासून एक आपल्या मनामध्ये धारणा आहे, म्हणून त्या दिवशीपासून गुरुवार सुरू करायचे नाही. पण अमावस्येच्या दिवशी गुरुवार आला तर तो तुम्ही काउंट करू शकता. आणि अमावस्येच्या दिवशी जर तुमचा 11वा गुरुवार आला आणि जर त्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं असेल तर तुम्ही त्या दिवशी उद्यापन करू नाही शकत. तो जो गुरुवार आहे सेम पूजा मांडणी, सेम उपवास वगैरे करायचं आणि त्याचा जो पुढचा गुरुवार असेल म्हणजे 12वा गुरुवार असेल त्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. अगदी स्पष्ट आणि क्लिअर सांगितलं. आता एकादशी असेल तर एकादशीच्या दिवशी जर गुरुवार असेल आणि त्या दिवशी तुमचं उद्यापन असेल तर त्या दिवशी सुद्धा उद्यापन करू नये. असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी उद्यापन वगैरे करू नये. म्हणून एकादशीच्या दिवशी तुम्हाला जर उपवास नसेल तर तुम्ही तो 11 गुरुवारमध्ये गुरुवार काउंट करू शकता. पण एकादशीच्या दिवशी जर तुमचा 11वा गुरुवार आला तर त्या दिवशी तुम्ही उद्यापन करू नाही शकत. त्याचा पुढचा गुरुवार जो येईल 12वा, त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. आता गुरुवारच्या दिवशी चतुर्थी जर आली तर त्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता आणि तुम्हाला जर उपवास असेल तर तो गुरुवार तुम्ही काउंट करू नका, पण तुम्हाला जर उपवास नसेल तर तो गुरुवार तुम्ही काउंट करू शकता. आणि चतुर्थीच्या दिवशी गुरुवार तुमचा 11वा आला तर तुम्ही त्या दिवशी उद्यापन सुद्धा करू शकता. उद्यापन कधी नाही करू शकत आपण, जर गुरुवारच्या दिवशी अमावस्या आली तर उद्यापन नाही करायचं, गुरुवारच्या दिवशी एकादशी आली तर उद्यापन नाही करायचं. बाकी चतुर्थी आली तर आपण उद्यापन करू शकतो. तर या पद्धतीने आहे. आणि जर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी एकादशी आली आणि तुम्हाला जर एकादशीचा उपवास आहे तर तो काउंट करायचा नाही. ही गोष्ट अगदी बघा 2-3 वेळा सांगितलं, क्लिअर केलं, कारण प्रत्येक वेळेला हा जो प्रश्न आहे, ही जी कमेंट असते ना ती असतेच असते, म्हणून क्लिअर केलं. आता उद्यापन करायचं आहे, मग उद्यापनाला तुम्हाला सवाष्णी नाही मिळाल्या, मुलं नाही मिळाले का तर काय करायचं? मी माझं सांगते बघा, माझी सेवा म्हणजे काय ना, साधा भोळा माझा भाव आणि देवा मला पाव. जे काही करत आहे ते मनापासून करत आहे, विश्वासाने करत आहे. महाराज माझा तुमच्यावर विश्वास आहे पूर्ण, आणि जे काही करते हा माझा भाव आहे, माझी भक्ती आहे, मनापासून करत आहे, याचा स्वीकार करा. कोणी नाही मिळालं तर तुम्ही काय करू शकता, तुम्हाला एखादं जोडपं मिळालं त्यांना जीव घाला, तुम्हाला मुलं मिळाले 9, त्यांना जीव घाला. 5 मुलं मिळाले, एक मुलगा मिळाला त्याला जीव घाला. तेही नाही मिळालं, माझ्यासारखं आपलं शिदा भरायचा आणि घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं मंदिर असेल, आता माझ्या इथे दत्त मंदिर पण आहे आणि मारुतीचं मंदिर पण आहे. मी बऱ्याच वेळेला काय करते, दत्त मंदिरामध्ये शिदा ठेवून येते किंवा मारुती मंदिरामध्ये शिदा ठेवून येते आणि जी काही यथाशक्ती 500 रुपये 1000 रुपये मला काय वाटतं की चला गुप्तदान करायचं आहे उद्यापनानिमित्त, तर ते गुप्तदान तिथल्या मी दानपेटीमध्ये टाकत असते. हे झालं माझं साधं सोपं उद्यापन. कोणतंही माझं व्रत असू द्या, काही असू द्या, मी या पद्धतीने उद्यापन करते. उद्यापनाच्या दिवशी जशी आपण उपवास पूजा वगैरे करतो ते करायचं आणि त्या दिवशी संध्याकाळी पूजा वगैरे झाल्यावर मंदिरात जायचं आणि हा शिदा वगैरे तिथे ठेवून यायचा, किंवा त्या दिवशी जिथे पूजा मांडणी आहे तिथे हळदी कुंकू अर्पण करून हा शिदा ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी दक्षिणा आणि तो शिदा जो आहे तो मंदिरात ठेवून यायचा. या पद्धतीने उद्यापन करू शकता. बरेच जण काय की कुणी मिळत नाही मग उद्यापन कसं करायचं त्याच्यासाठी उपवास करत नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार नाही करायचा. महाराजांना काय, तुमचा भाव तुमचा भक्ती महत्वाची आहे, ना की तुम्ही किती जेव घातले आणि किती तुम्ही हे केलं. अन्नदान तर श्रेष्ठ दान आहे, पण त्याच्यासाठी जर तुम्ही सेवा करत नसाल, कुणी मिळत नाही, तर हे चुकीचं आहे. काहीतरी ऑप्शन काढायचा आणि सेवा भक्तिभावाने जी आहे ती करायची आहे. 11 गुरुवार करत असताना पिरियड्समध्ये एखादा गुरुवार गेला त्या दिवशी उपवास पकडायचा आणि तो काउंट करायचा नाही, त्याच्या पुढचा गुरुवार जो येईल तो मग काउंट करायचा. सुतक आलं, सुतकामध्ये कोणतंही काउंट करायचं नाही, उपवास मात्र करायचा, उपवास नेहमीप्रमाणे चालू ठेवायचा. आणि सुतक झाल्यानंतर जिथे तुम्हाला गुरुवार स्टॉप झाले होते तिथून पुढे चालू करायचे, किंवा तुम्हाला जर वाटलं की नाही मला सुरुवातीपासून सुरू करायचे आहेत पहिल्यापासून, तर तुम्ही सुरुवातीपासून करू शकता. हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. तुमच्या घरातले लोक नॉनव्हेज खातात, ते खातात, खाऊ द्या, महाराजांना प्रार्थना करा माझ्या घरातल्या लोकांना सद्बुद्धी द्या, पण गुरुवारी मात्र त्यांना खाऊ देऊ नका. आणि 11 गुरुवार होईपर्यंत तुम्ही स्वतःनी सुद्धा नॉनव्हेज खायचं नाहीये, ते वर्ज्य करायचं आहे. आता ब्रह्मचर्य वगैरे पाळण्याची गरज नाही, फक्त गुरुवारच्या दिवशी पाळण्याचा प्रयत्न करा, इतर दिवशी नाही पाळलं तरी चालेल. गुरुवारच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही, इतर वेळी जर आपण घेतलं वगैरे तरी चालेल. मला वाटतं मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत.